Exide battery घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साईड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता: डायमंड बॅटरी, श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, Vita. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क 7750058005 व 9422410172. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपल्या भागाला गलाई व्यवसाय हे वरदानच लाभले आहे. पारेगावचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व सुधीरदाजी पवार यांनी Khanapur येथे सुवासिनी ज्वेलर्स हे सोन्या चांदीचे दालन सुरू केले आणि सुधीरदाजी पवार यांनी सुरू केलेल्या ज्वेलर्सने परिसरात प्रचंड विश्वास संपादन केला. सुयश सुधीर पवार यांनी ज्वेलरी व्यवसायात लक्ष घातले आणि एक विश्वासाची पेढी म्हणून सुवासिनी ज्वेलर्स ओळखली जाऊ लागली. ज्वेलरी व्यवसायातील एक मजबूत व नावाजलेला ब्रँड म्हणून ओळखला जाणारा किसना डायमंड अँड गोल्ड ज्वेलरीचे दागिन्यांचे एक्झिबिशन सुवासिनी ज्वेलर्समध्ये सुरू झाल्याने अगदी 5000 रुपयापासून दागिने खरेदी करण्याची सुवर्णसंधी उपलब्ध झाली असून पहिल्या दिवसापासूनच मोठा प्रतिसाद लाभत आहे. घाटमाथ्यावरचे किंगमेकर व्यक्तिमत्व सुहास नाना शिंदे, नायब तहसीलदार हजारे साहेब, विशाखापट्टणमचे गोरखशेठ गायकवाड, Khanapur सराफ असोसिएशन उपाध्यक्ष दत्तात्रय महाराज, राजेंद्र भाऊ माने, Sangli जिल्हा तालीम संघ उपाध्यक्ष राजेंद्र तात्या शिंदे, व्यंकटप्पा भगत, बाळासाहेब धाबुगडे, नगराध्यक्षा सौ सुमन लालासू भगत, किसना गोल्डचे एरिया सेल्स मॅनेजर अमित गाडे आदी उपस्थित होते. ज्वेलरी व्यवसायात मोठी मुसंडी मारलेल्या Khanapur येथील सुवासिनी ज्वेलर्सची किसना गोल्ड एक्झिबिशनमुळे मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Khanapur सराफ असोसिएशनचे अध्यक्ष, Khanapur व भिवघाट सराफ असोसिएशनचे अध्यक्ष माननीय आमचे सुधीर पवार दाजी आपल्या सराफ असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आणि ही नामवंत पिढी आहे. फार वर्षाची जुनी परंपरा दागिन्यांची या ठिकाणी जोपासली जाते. दागिने शुद्धता, 24 कॅरेट किंवा HUID दागिने. त्याचबरोबर आता या ठिकाणी कृष्णा डायमंड या नामवंत कंपनीच्या वतीनं या ठिकाणी या सुवासिनी ज्वेलर्स या ठिकाणी हिऱ्यांच्या दागिन्याचं प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. ही आपल्या या ग्रामीण भागामध्ये ही फार मोठी उपलब्धी करून दिलेली आहे आणि हिऱ्यांच्या दागिन्याचं उत्कृष्ट प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि त्याच ठिकाणी आपले आपले तहसीलदार साहेब हजारे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. आमच्या चाची आहेत, नगराध्यक्ष आहेत, राजेंद्र भाऊ माने साहेब आहेत, आमचे व्यंकटाप्पा आहेत, अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी आहेत. यांच्या आमचे तात्या या ठिकाणी आहेत आणि पूर्ण सरापासून Khanapur चे उपाध्यक्ष या नात्यानं मी या सुवर्णपिढीला शुभेच्छा देतो आहे. हिराचे दागिन्याचं प्रदर्शन आहे, त्यात या पिढीचा वारंवार असा पुढं पुढं प्रगती होत राहो आणि याची महती किंवा कृष्णा डायमंड हे नामवंत कंपनीचे दागिने आहेत, तर या परिसर लोकांनी याचा लाभ घ्यावा असे मी सर्वांना विनंती करतो आहे आणि हार्दिक शुभेच्छा देतो आहे.
नमस्कार, मी Amit Gade, area sales manager, Kisna diamond. हा आपला नामवंत भारतामध्ये ब्रँड आहे. आमच्या कंपनीचं नाव आहे HK jewels private limited. आज आपण Khanapur मध्ये सुवासिनी ज्वेलर्स या ठिकाणी आज दिनांक 5 डिसेंबर 2024 ते 10 डिसेंबर 2024 या दरम्यान आपलं भव्य असं प्रदर्शन आणि विक्री या ठिकाणी आपण दुसरी वेळ आहे आपली ही. आणि मागच्या वेळेस आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला होता Khanapur वासियांकडून आणि I hope की यावेळी आम्हाला त्याहीपेक्षा खूप चांगला रिस्पॉन्स मिळेल. किसना डायमंडबद्दल बोलायचं झालं तर आमची ही जी कंपनी आहे HK jewels private limited, जवळजवळ 86+ देशामध्ये आपण याच्यामध्ये काम करतो आणि याच्यामध्ये कोणताही डीलर आणि डिस्ट्रीब्युटर नसल्याकारणाने आम्ही इतर कॉम्पिटेटरपेक्षा जवळजवळ 20 ते 22% स्वस्त आहोत. तीच क्वालिटी तुम्हाला आम्ही VVS क्वालिटीचं डायमंड याच्यामध्ये आम्ही अवेलेबल केलेलं आहे. त्याच्यानंतर SI क्वालिटीचे देखील डायमंड आम्ही या ठिकाणी अवेलेबल केलेलं आहे आणि अगदी 5,000पासून ते 5 लाखांपर्यंतची जी रेंज आहे, जसे की तुम्हाला या ठिकाणी नेकलेसेस आहेत, मंगळसूत्र आम्ही अवेलेबल केलेले आहेत, लेडीज अंगठ्या ज्या आहेत त्या आम्ही या ठिकाणी अवेलेबल केलेल्या आहेत. जेंट्ससाठी देखील साधारणतः 20-22 हजारपासूनची जी रेंज आहे ती देखील आम्ही 20-22 हजारपासून जेंट्स अंगठ्यांची जी रेंज आहे ती देखील आपण या ठिकाणी चालू केलेली आहे. याच पद्धतीने लेडीजांचा आता एक मंगळसूत्र जे आहे ते आपण या ठिकाणी अवेलेबल केलेलं आहे. नोजपिन्स आहेत, बँगल्स आहेत, ब्रॅकेट्स आहेत, तर ही अशी पूर्ण रेंज आपण या ठिकाणी अवेलेबल केलेली आहे. तर Khanapur वासियांनी याचा लाभ घ्यावा आणि सुवासिनी ज्वेलर्स यांना माझ्यातर्फे आणि आमच्या किसना डायमंडतर्फे आम्ही शुभेच्छा देतो आणि Khanapur वासियांनी परत एकदा लाभ घ्यावा. धन्यवाद.
रेग्युलर दागिने आणि आपल्या किसना याचे दागिने म्हणजे थोडासा डिफरन्स, काय फरक आहे सांग?
अच्छा, रेग्युलर ह्याच्यामध्ये जर बघितलं, आज जर बघितलात तर एक डायमंड म्हणजे एक खूप महाग अशी एखादी वस्तू आहे असं एक आपल्या लोकांचं एक टेंडन्सी आहे. पण काय आहे की तीच रेंज आम्ही अगदी 5,000पासून स्टार्ट केलेली आहे. आज जर बघितला सोनं असं म्हणतात की एक घ्यायला जावा तोळा पोटात येतो गोळा, नाही का, आता 80,000 क्रॉस केलेला आहे. पण आम्ही अगदी 5 ते 6 हजारपासून रिअल डायमंड, ज्या ठिकाणी कुठं तर आर्टिफिशियल वगैरे ज्या रेंज भेटत असते त्याच्या व्यतिरिक्त जर बघितलं तर आम्ही रिअल डायमंड 5,000पासून अवेलेबल केलेलं आहे. आणि त्यानुसार जे सोनं म्हणजे 18 कॅरेट गोल्ड असते याच्यामध्ये आणि रिअल डायमंडची जी पर्वणी आहे, एक लेडीजसाठी एक चांगली पर्वणी आहे, तर ही आम्ही या ठिकाणी अवेलेबल केलेली आहे सर.
आज मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारचा शुभमुहूर्त साधून सुहासिनी ज्वेलर्सचे सर्वेसर्वा श्रीयुत सुधीर पवारसाहेब आणि प्रोप्रायटर सुयश पवार यांनी कृष्णा डायमंड्स हे आज प्रदर्शन khanapurात त्यांच्या शोरूममध्ये भरवलेलं आहे. मागच्या वेळेस बी हे प्रदर्शन झालेलं होतं, त्यावेळेस त्यांना चांगला प्रतिसाद कंपनीला इथं मिळालेला होता. आणि सुहासिनी ज्वेलर्स ह्या आपल्या पिढीची गेले अनेक वर्ष इथं उत्कृष्ट परंपरा, ग्राहकाचा विश्वास, चोख सोन्याचे व्यवहार, सर्व पद्धतीनं चालणारा त्यांचा व्यवहार, ह्यामुळं थोड्या अवधीत परिसर आपल्या संपूर्ण परिसरात त्यांनी चांगल्या प्रतीनं नाव केलेलं आहे. त्यामुळं इथं आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित असणारे आमचे एक सहकारी मित्र तसेच आमच्या तालुक्याचे अधिकारी माननीय हजारे साहेब तहसीलदार, आदरणीय सुहासनाना राजेंद्र माने नगराध्यक्षा काकी, तसेच सराफ असोसिएशनचे बरेचसे सदस्य दत्तात्रय महाराज, पांडुरंग भगतशेठ, त्याचबरोबर ह्या संस्था ह्या आपल्या पिढीचे हितचिंतक आज आवर्जून सगळेजण इथं उपस्थित राहिलेत. आमच्याही आमच्या परिवाराच्या वतीनं ह्या सुहासिनी ज्वेलर्सच्या ह्या कार्यक्रमाला लाख लाख शुभेच्छा. भरपूर ह्या आजच्या प्रदर्शनाला यश लाभावं. तसंच हे कार्यक्रम वेळोवेळी प्रदर्शन करण्याचं कृष्णा डायमंडचे गाडेसाहेब ते सुद्धा एक आध्यात्मिक व्यक्ती आहे, अध्यात्माचा त्यांना फार अभ्यास आहे. त्यांनी सुद्धा हे गाव निवडलं म्हणजे बहुतेक ते अध्यात्मात बसलेलं दिसते. त्यामुळे याला कदाचित मला वाटतं ह्या दुसऱ्या तिसऱ्या वेळेस हे प्रदर्शन आहे, दुसऱ्या वेळेस, त्यामुळे चांगल्याच पद्धतीनं प्रतिसाद मिळेल ह्याबद्दल काय शंका नाही. एवढं मी बोलून थांबतो आणि पुन्हा एकदा सुहासिनी ज्वेलर्स आणि त्यांच्या परिवाराला शुभेच्छा देतो.
सुहासिनी ज्वेलर्सच्या माध्यमातून आज आपल्या Khanapur तालुक्यातीलच आणि इथल्या पंचक्रोशीला एक कृष्णा ज्वेलर्सच्या कृष्णा डायमंड्स हा जवळपास 86 देशांमध्ये त्यांचा जो रीच आहे तो आपल्याला आज Khanapur तालुक्यात सुहासिनी ज्वेलर्सच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला इथं अवेलेबल करून दिलेला आहे. आपण जर सगळ्या इथल्या व्हरायटी बघितल्या तर फार छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्या व्हरायटी इथं त्यांनी अवेलेबल करून दिलेल्या आहे डायमंडच्या.
Khanapur आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना माझ्यातर्फे एक आव्हान आहे की नक्की सुहासिनी ज्वेलर्सला भेट द्या आणि येथील जे डायमंडचं जे एक्झिबिशन आहे त्या एक्झिबिशनला भेट देऊन तिथून त्यांनी तो डायमंड बघून आपल्या स्तरावरती त्यांनी खरेदी करायचा आहे. तसेच सुहासिनी ज्वेलर्सला पण आणि सुयश पवार मित्र माझे आणि त्यांच्या परिवाराला मी या डायमंड ज्वेलर्स डायमंडचं ज्याने एक्झिबिशन दिलं, एक्झिबिशन ठेवलेलं आहे, त्या एक्झिबिशनला पण मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.